नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, एप्रिल एप्रिलचा महिना सुरू आहे आणि एप्रिलच्या महिन्याच्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत, तर त्या पैशांच्या संदर्भात सर्वात मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती, सर्वात मोठी खुशखबर तुमच्या सर्वांसाठी असणार आहे. तीन हजार रुपये बँकेत आले. बघा, तीन हजार रुपयांच्या संदर्भात सर्वात मोठी बातमी, तीन हजार रुपये तुम्हाला बँकेत आलेले आहेत. सहा हजार रुपये पण आता सर्वांना वाटप जे आहे ते त्या ठिकाणी केले जाणार आहेत. त्याविषयीची घोषणा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेली आहे. सहा हजार रुपये पण तुम्हाला वाटप होणार आहे. तीन हजार रुपये तुमच्या खात्यात आलेलेच आहेत. तर अशा पद्धतीची संपूर्ण जी काय अपडेट आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तीन हजार रुपये कोणाला आलेले आहेत, सहा हजार रुपये कोणाला येतील त्याची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहिती अतिशय महत्त्वाची असणार आहे. सर्वांनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या बहिणींनो तुम्हाला सर्वांना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट लाईक करून टाका. बरं, सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय महत्त्वाची दमदार माहिती तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पाहणार आहोत. आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो, म्हणून शेवटपर्यंत सर्वांनी व्हिडिओ पाहायचा आहे. आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतोय. त्यामुळे सर्वांनी आज जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सगळी जी काही माहिती आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातची संपूर्ण आपण पाहणार आहोत. तुम्हाला नुकतंच तीन हजार रुपये जे ते जमा करण्यात आलेले आहेत. आत्ताच तुम्हाला पंधराशे रुपयांचा एप्रिलचा जो काय हप्ता आहे तो पण तुम्हाला वाटप केला जाणार आहे. त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांमध्ये प्रचंड लोकप्रिय ठरली. लाडकी बहीण योजना सर्वात प्रचंड लोकप्रिय योजना आहे. सर्व लाडक्या बहिणी बघा, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही गेला तर तुम्हाला लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण योजनाच फक्त आपल्याला ऐकायला मिळते, पाहायला मिळते. तर लाडकी बहीण योजना एवढी लोकप्रिय आणि प्रचंड आहे की तुम्ही कुठेही गेलात, महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात गेलात, कोणत्याही कानाकोपऱ्यात गेलात तरी देखील तुम्हाला लाडक्या बहिणींच्या तोंडून फक्त लाडकी बहीण योजनाच ऐकायला मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत, लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला नाही, लाडकी बहीण योजनेचे पैसे आले होते, आले नाहीत, आता येत नाही आहेत, अशा पद्धतीचे वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत त्या महिलांच्यामधून आपल्याला ऐकायला मिळत आहेत. तर लाडकी बहीण योजना प्रचंड लोकप्रिय ह्या ठिकाणी ठरलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत राज्यातील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये जमा केले जातात.
मात्र अलीकडे काही विरोधकांनी ही योजना लवकरच बंद होणार असल्याचा दावा केला होता. बघा, अलीकडे जर आपण पाहिलं तर काही विरोधक जे आहेत ते त्या ठिकाणी वारंवार टीका करत असतात की लाडकी बहीण योजना जी ती बंद होईल म्हणून आपल्याला वारंवार टीका पाहायला मिळत आहेत. परंतु लाडकी बहीण योजनेसाठीचा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पामध्ये ठेवण्यात आलेला आहे. अर्थसंकल्प असतो बघा राज्याचा अर्थसंकल्प, तर अर्थसंकल्पामध्ये जो काही निधी आहे तो निधी ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना जी ती बंद होणार असल्याचा दावा जो आहे तो या ठिकाणी केला जातोय. पण लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आहे. त्या संदर्भात स्वतः उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी पण स्पष्टीकरण दिलेले आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. बघा, ज्यामुळे अनेक लाभार्थींमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटातील नेते छगनजी भुजबळ यांनी स्पष्टीकरण देत एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत मोठी माहिती दिली. बघा, एप्रिलचा हप्ता अतिशय महत्त्वाची माहिती, तुम्हाला सर्वात मोठी बातमी एप्रिलचा हप्ता. एप्रिलच्या हप्त्याची सर्वजण वाट पाहत आहे, तर त्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत मोठी माहिती दिली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात अक्षय तृतीयेला जमा होईल. बघा काय म्हटलंय, अक्षय तृतीयेला, अक्षय तृतीयेला एप्रिलचा हप्ता जो आहे तुमच्या खात्यात जमा होईल अशी माहिती छगन भुजबळ यांनी दिलेली आहे. म्हणजेच अक्षय तृतीया आत्ताच आहे, एप्रिल महिना सुरू आहे. एप्रिलच्या महिन्यामध्ये अक्षय तृतीयेला तुम्हाला हा जो काही हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. आता पुढे बघा, लाडकी बहीण योजनेबाबत छगनजी भुजबळ म्हणाले, शासनाचे पैसे आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थी महिलांना मिळणारच आहेत. सरकार इतरही योजना राबवत आहेत, या योजनेचे पैसेही लाभार्थी जनतेच्या खात्यात जमा होतात. बघा, इतरही योजना आहेत, आपण जर पाहिलं तर लाडकी बहीण योजना जशी आहे त्याच पद्धतीने इतर योजना आहेत. मग त्यामध्ये घरकुल योजना आली किंवा मग जर आपण पाहिलं तर त्यामध्ये अजूनही भरपूर संजय गांधी निराधार योजना, नंतर श्रावणबाळ, इंदिरा गांधी अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही योजना आहेत ते सरकार राबवत असतं. त्यामुळे तेही पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतात. लाभार्थ्यांच्या खात्यात योजनेचे पैसे मिळण्यास कधी कधी उशीर होतो, पण योजनाच बंद होईल असे काहीही नसते. बघा, आपली कमाई ठरलेली असते. जर रोजच्या खर्चातून एखादा मोठा खर्च जर झाला तर इतर नेहमीच्या खर्चात ओढाताण होते, हे सर्वसामान्य जनतेला ठाऊक आहे. पण सरकारचे पैसे मिळणारच, कुठेही जाणार नाही, ते लाभार्थी जनतेच्या खात्यात जमा होतील असे छगन भुजबळ म्हणाले. पाहू शकता बघा, सरकारचे पैसे आहेत, सरकारचे पैसे तुम्हाला मिळतात. आत्तापर्यंत नऊ हप्ते तुम्हाला आलेत, मार्चपर्यंत नऊ हप्ते म्हणजेच तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला जमा झालेत, बरोबर की नाही? सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, लाडक्या बहिणींनो तेरा हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा झालेत की नाही ते तुम्हाला सांगायचं. आत्तापर्यंत तेरा हजार पाचशे सर्व महिलांना जमा झालेत नऊ हप्त्यांचे, बरोबर. तसेच एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे तो अक्षय तृतीयेला मिळतील असं पण सांगण्यात आलं आहे. बघा, अक्षय तृतीयेला तुम्हाला एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा केला जाईल असं सांगण्यात आलं आहे. तर लवकरच खात्यात जमा होतील असंही छगनजी भुजबळ म्हणाले. म्हणजेच तुम्हाला एप्रिलचा हप्ता जो आहे तुमच्या खात्यात लवकरच जमा होईल असं पण या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची माहिती बघा. तर बघा, ही पुढची माहिती म्हणजेच कालचीच माहिती बघा. विरोधकांनी सरकारवर टीकास्त्र सोडत शासनाकडे निधी नाही म्हणूनच योजना बंद करण्याचा डाव आखला जात आहे असा गंभीर आरोप केला आहे. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मंगळवारी रात्री पत्रकार परिषद घेऊन या सर्व आरोपांना जोरदार प्रतिवाद केला आहे. काय म्हणालेत बघा अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री, लाडकी बहीण योजना रद्द करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. बघा, ज्यावेळेस महायुतीची महायुती ज्यावेळेस निवडणुकीला सामोरे जात होती त्यावेळेस पण महायुतीने त्या ठिकाणी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजना जी ती पाच वर्ष त्या ठिकाणी सुरू राहील असं त्यांनी सांगितलं होतं आणि पाच वर्ष लाडकी बहीण योजना जी ती सुरूच राहणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना बंद होईल अशा पद्धतीच्या ज्या काही आपल्याला माहिती पाहायला मिळते, बातमी पाहायला मिळते ती खोटी असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण लाडकी बहीण योजना जी आहे ती रद्द करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. योजनेसाठी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. दहा मार्चला अर्थसंकल्प सादर झाला त्यावेळेस तरतूद करण्यात आलेली आहे. पासष्ट हजार कोटी रुपयांची जवळपास तरतूद जी ती करण्यात आलेली आहे आणि ही योजना जी आहे ती सुरूच राहणार आहे असं त्यांनी ठामपणे सांगितले. अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले की लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक निधीचा समावेश अर्थसंकल्पात करण्यात आलेला आहे. योजना बंद करण्याचा कोणताही विचार सध्या नाही आहे. या योजनेचा लाभ महिलांना यापुढेही मिळत राहणार आहे असे त्यांनी ठामपणे सांगितले. अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले की लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक निधीचा समावेश अर्थसंकल्पात करण्यात आलेला आहे. योजना बंद करण्याचा कोणताही विचार सध्या नाही आहे. या योजनेचा लाभ महिलांना यापुढेही मिळत राहील. बघा, लाभ तुम्हाला मिळतच राहणार आहे, पण तुम्ही योजनेसाठी पात्र असाल तर पात्र असाल तर दोन गट झाले आहेत, एक तर पात्र महिला, अपात्र महिला असे दोन गट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता पात्र महिला आणि अपात्र महिला, ज्या महिला पात्र आहेत त्यांना पैसे मिळतात. बघा, ज्या महिला पात्र आहेत त्यांना पैसे मिळतात पैसे मिळतात आणि ज्या महिला अपात्र झाल्या आहेत अपात्र झाल्या त्या महिलांना पैसे मिळत नाही आहेत. पुढे बघा, महिला आणि बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनीही योजनेतील बदलांवर भाष्य करताना सांगितले की ज्या महिलांना आधीपासूनच इतर योजनांद्वारे शंभर सॉरी एक हजार रुपये मिळतात अशा सात पॉईंट चौऱ्याहत्तर लाख लाभार्थ्यांना लाडकी बहीण अंतर्गत पाचशे रुपये मिळतील. म्हणजेच एकूण रक्कम पंधराशे रुपयेच राहणार आहे. डबल बेनिफिट टाळण्यासाठी हा बदल केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या पार्श्वभूमीवर विरोधकांनी सरकारवर आर्थिक असमर्थतेचा ठपका ठेवलेला आहे. बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर एक हजार रुपये जे ते काही महिलांना मिळतील, परंतु काही महिलांना पाचशे रुपयेच मिळतील. कारण आधीपासूनच इतर ज्या काही योजना आहेत त्या योजनांद्वारे जर त्या ठिकाणी महिलांना हजार रुपये मिळत असतील तर या योजनेद्वारे म्हणजेच लाडकी बहीण योजनेद्वारे फक्त पाचशे रुपये देऊन त्या ठिकाणी पंधराशे रुपयांचा लाभ पूर्ण केला जाणार आहे. अशा पद्धतीने सात पॉईंट चौऱ्याहत्तर लाख लाभार्थी महिलांना लाडकी बहीण अंतर्गत पाचशे रुपये जे आहेत ते या ठिकाणी आता येथून पुढे मिळत राहणार आहे. तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.